आम्हा सर्वांचे ज्येष्ठ सहकारी, ज्यांच्याशिवाय पदवीधर मतदारसंघ असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, त्याचा एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून जर का इतिहास लिहायचं ठरलं तर pandurang dedeशिवाय तो इतिहास पूर्ण होऊ शकणार नाही. असे आमचे मित्र pandurang dede यांच्या या गौरव पुरस्काराच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावरील ज्यांच्या शुभ हस्ते याचं प्रकाशन झालं अशा आमच्या सगळ्यांच्या बाई आदरणीय शांताबाई वसंतरावजी काळे, विधिमंडळातील आमचे सहकारी विक्रम काळे साहेब, उपस्थित व्यासपीठावरील प्राध्यापक शिवाजीराव जवळगेकर, उपस्थित शिवाजीरावजी नरदे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक उपस्थित मधुकररावजी गायकवाड, ज्यांनी हा गौरवमत लिहिण्यास मदत केली असे आमचे ज्येष्ठ बंधू विजय चव्हाण, उपस्थित नरसिंगजी कोडके, प्राध्यापक सतीश इंगळे, शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष अमोलजी चामे, कार्यक्रमाला.